ज्या ज्या शेतकऱ्यांनी या पावसाळ्यामध्ये कांदा पिकाची लागवड केलेली आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला पावसाळी कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी ती अगदी स्वस्तात आणि मस्तात तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. अशी माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, संबंध महाराष्ट्र राज्यामधील पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, संगमनेर, अकोले, नाशिकचा संपूर्ण पट्टा तसेच पुण्याचा काही पट्टा यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने थोडे फार का होईना पावसाळी कांदे केलेले आहेत. काही ठिकाणी लागवड चालू आहे, काही ठिकाणी कांद्याची पेरणी केलेली आहे, तर काही ठिकाणी अजून कांदा लागवडीचं नियोजन चालू आहे आणि काही ठिकाणी कांदा हा 10-15 दिवसांच्या दरम्यान गेलेला पण आहे. पण अशातच झालंय काय, वातावरणामधील होणारा बदल, पाऊस परिस्थिती, रिपरिप पाऊस असलेलं ढगाळ वातावरण यामध्ये मुख्य मागच्या वर्षी आणि त्याच्याही मागच्या वर्षी आला होता, तर तो म्हणजे पीळ रोग, मर, कूज, त्याचबरोबर जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोग याला आमंत्रण मिळत आहे. यामुळं कांदा पीक नाजूक अवस्थेत झालेलं आहे. म्हणूनच तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे पावसाळी कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी. ही आपण लागवडीपासून 10 दिवसापासून तर 30 दिवसांपर्यंत करू शकतो. ही एकच फवारणी आपण 2 वेळा करू शकतो, कारण ही अतिशय महत्त्वाची आणि कमी खर्चातली फवारणी. मग ही फवारणी करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर सुरुवातीला आपल्याला एखादा बुरशीनाशक घ्यायचं आहे. हे घेतेवेळी मर, कूज या रोगावर नियंत्रण मिळेल, जीवाणूजन्य विषाणूजन्य रोगावरती मिळेल, बुरशीजन्य रोग नियंत्रण मिळेल. याच्यासाठी आपल्याला थायफोनेट मिथाईल म्हणजेच रोको हे पावडर घ्यायचे आहे. प्रतिपंपासाठी आपल्याला 30 ग्रॅम. तर यामध्ये अजून एक आपल्याला घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे माहिती आहे का, तर पातींचा फुटवा, पात दबली गेली पाहिजे आणि एकंदरीत अनावश्यक वाढ थांबली पाहिजे. मग नत्रयुक्त ग्रेडचा वापर न करता फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड खत नाही घ्यायचं, तर आपल्याला घ्यायचं आहे फक्त आणि फक्त पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस म्हणजेच स्पेरोली पृथ्वी प्रतिपंपासाठी आपल्याला 50 ग्रॅम याप्रमाणे लक्षात घ्यायचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी म्हणतील की आम्हाला एखादं टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक घ्यायची गरज नाही मित्रांनो.
अनावश्यक खर्च करू नका. पावसाळी कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर मी सांगतोय तुम्हाला ती ही दोनच औषधं तुम्ही फवारणी करा, रोको आणि स्पेरोलिन हे दोनच घ्या. पण काही शेतकरी म्हणतील की आम्हाला यामध्ये टॉनिक घ्यायचे, तर टॉनिक का घ्यायचे किंवा टॉनिक का घ्यायचं नाही? शक्यतो टॉनिक घ्यायचं नाही, टाळायचं आहे. का माहिती आहे का? अनावश्यक वाढ होऊ शकते, तुम्हाला ग्रीनरी दिसू शकते, पण पाऊस झाला, पीळ आला तर काय करणार, म्हणून टॉनिक घ्यायचं नाही. आणि यामध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायची गरजच नाही, पण गरज पडलीच, तुमच्याकडे पैसे जास्त झाले असतील तर कीटकनाशक घ्या. आणि कीटकनाशक एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचं असेल त्याचं कारण मी सांगतो काय घ्यावं. तर सोयाबीनची परिस्थिती चालू आहे, चालू परिस्थिती पाहतोय आपण, खळीच्या खळी बसलेली आहेत, हुमणीने अटॅक केलेला आहे, प्लॉट बसलेला आहे. मग याच्यासाठी प्लस लाल मुंग्यांसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, अलिखा प्रतिपंपासाठी 20 ml याप्रमाणे घ्या. हे फवारणी करा, जेणेकरून खाली उतरून जमिनीमध्ये हुमणीवर नियंत्रण मिळेल आणि लाल मुंग्यावर 100% नियंत्रण मिळेल. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अजून देखील वेळ गेलेली नाही आहे. मी तुम्हाला सांगतोय की पावसाळ्यामधील लाल कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी हे 10 दिवसापासून तर 30 दिवसांपर्यंत हेच 2 वेळा आपण करू शकतो. तर लक्षात घ्या, जर पीळ रोग आला, प्लॉट बसला तर रोटर मारावा लागतोय, मर रोग झाली तरी रोटर मारावा लागतोय, कारण पातळ प्लॉट होतोय. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये ज्या पातींची संख्या वाढवायची दबवायची असल्यास आपल्याला स्पेरोलिन घ्यायचं आहे, पोटॅशियम ऑफ फॉस्फरस. त्याचबरोबर जर तुमची अनावश्यक वाढ झाली तर ती टॉनिकने होणार आहे. गरज नसताना जर तुम्ही टॉनिकचा वापर करत असाल तर काही उपयोग होणार नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला योग्य ते नियोजन, कमी खर्चातल्या फवारण्या या करणं गरजेचं आहे, तरच शेतकऱ्याला 4 पैसे पदरात पडणार आहेत. पावसाळ्यामध्ये एकदा जर पाऊस चालू झाला तर पीळ रोगाला जास्त आमंत्रण होतं. त्यामुळं मी वारंवार तुम्हाला सांगतोय, स्वस्तात मस्त फवारणी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. दोनच औषधं तुम्हाला सांगितलेले आहेत, रोको आणि स्पेरोलिन. आता ही औषधं तुम्हाला जे काही सांगतोय महाराष्ट्र राज्यामधील कुठल्याही कृषी सेवा केंद्र दुकानामध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या दुकानदारांना दाखवू शकता. सेम घटक असणारे हीच खतं औषधं घेऊ शकता. एखादा अल्टीपलटी असेल, बदली असेल, पण मी जे सांगतोय तेच उपलब्ध करा आणि हेच फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारच्या बेलायकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करा. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.